नमस्कार मित्रांनो, हा आहे बँगलोरचा 22 वर्षाचा मुलगा. याने iPhone EMI वरती म्हणजेच हप्त्यावरती खरेदी केला, परंतु पुढे जाऊन याला हप्ते न भरता आल्यामुळे स्वतः आत्महत्या केली. येथे महागडी वस्तू खरेदी करताना सहज मस्करीत म्हटलं जातं की एवढी महाग वस्तू खरेदी करण्यासाठी मला माझ्या किडन्या विकाव्या लागतील. परंतु मित्रांनो, हे असे खरंच झालं एका ठिकाणी. चीनमध्ये शांकुन या नावाच्या मुलाने स्वतःची एक किडनी विकली iPhone खरेदी करण्यासाठी. अशी इथे एक नाही हजारो उदाहरणे आहेत जेथे श्रीमंतीचा दिखावा करण्यासाठी स्वतःच्या ऐपतीपेक्षा जास्त महागड्या वस्तू खरेदी करतात. मग या वस्तू खरेदी करताना जरी पैसे नसले तरी EMI वरती खरेदी करतात आणि पुढे जाऊन याचे हप्ते भरता न आल्यामुळे अनेक जण डिप्रेशनमध्ये येतात व आत्महत्या करतात. येथे असे का होते? एखादा व्यक्ती स्वतःच्या ऐपतीपेक्षाही जास्त खर्च करायला तयार का होतो? मित्रांनो, याच गोष्टीला म्हटलं जातं श्रीमंतीचा दिखावा करणं. आणि येथे ॲपल iPhoneच्या बाबतीत ही गोष्ट जरा जास्तच बघायला मिळते. मग येथे काय कारण असू शकते या गोष्टीला, चला समजून घेऊया या व्हिडिओमधनं. मित्रांनो, येथे विचार केला तर एका स्मार्टफोनचा वापर आपण कशासाठी करतो? तर एका स्मार्टफोनचा वापर प्रामुख्याने calling, WhatsApp, Facebook, YouTube, Google, email, photo capture आणि व्हिडिओ शूटसाठी केला जातो. या सगळ्याच गोष्टीसाठी आपण एक स्मार्टफोन वापरत असतो व प्रत्येक स्मार्टफोन प्रत्येक युजरला या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करत असते. पण मग जर येथे विचार केला यांच्या किमतीचा तर यांच्यामध्ये मोठी तफावत आढळून येते. जेथे इतर फोनची किंमत 20 ते 25 हजार रुपये असते, तेथे स्मार्टफोनची किंमत लाखापर्यंत असते. तरी सुद्धा अनेक लोक iPhone घेण्यासाठी वेडी झालेली असतात. गाड्यांच्या बाबतीत सुद्धा असेच आढळून येते. महागड्या गाड्या, iPhone घेणं चुकीचं नाही, परंतु प्रॉब्लेम तेव्हा सुरू होतो जेव्हा तुमचं इन्कम 10 ते 15 हजार रुपये असते आणि तुम्ही 1 लाखाचा iPhone EMI वरती खरेदी करता. भारतामध्ये किती iPhone EMI वरती खरेदी केले जातात याची आकडेवारी बघितली तर ते शॉक करणारे आहे. भारतामध्ये जवळजवळ 70% खरेदी iPhoneची ही EMI वरती होत असते. म्हणजेच येथे ऐपत नसून सुद्धा लोक EMI वरती फोन खरेदी करून स्वतःच्या श्रीमंतीचा दिखावा करण्याचं नाटक करत असतात. iPhone, महागड्या बाईक्स खरेदी करण्याची क्रेज एवढी आहे मित्रांनो की या गोष्टीचा आता लोकांना वाईट सुद्धा वाटत नाही. त्यांच्या मनामध्ये थोडीशी गिल्ट सुद्धा नसते. ज्या वेळेस लोकांना विचारलं जातं की एवढी महागडी वस्तू का खरेदी केली, त्यावेळेस जी ही लोक कारणं देतात ती त्यांची मानसिकता दर्शवत असते. यावेळेस सर्रासपणे आपल्याला यांच्याकडनं ऐकायला मिळते माय लाईफ माय रूल्स किंवा शौक की कोई किंमत नाही होती, आता नाही तर मग कधी. आणि या सगळ्या गोष्टीकडे बघितलं तर एका पॉईंट ऑफ व्ह्यू मधून ह्या बरोबर सुद्धा वाटतात, परंतु या गोष्टी चुकीच्या ठरतात जेव्हा तुमचं इन्कम खूप कमी असतं व तुमचे शौक खूप मोठाले. येथे या गोष्टी बरोबर असण्यासाठी तुमचं इन्कम सुद्धा तसं असावं लागतं. फॉर एक्झाम्पल, स्पेशालिस्ट म्हणतात की तुमच्या इन्कमचा 50% भाग हा स्वतःच्या गरजावरती खर्च करावा, 20% भाग भविष्यासाठी गुंतवून ठेवावा व उरलेला 30% भाग तुमच्या आवडीनिवडीवरती खर्च करावा. याच आवडीनिवडीमध्ये तुमचे आयफोन्स, तुमच्या बाईक्स येतात. परंतु येथे लक्झरी वस्तू खरेदी करणारे याच्या उलट करत असतात. म्हणजे जर तुमच्या महिन्याचा पगार 50 ते 60 हजार असेल तर तुम्ही 20 ते 25 हजाराचा फोन खरेदी करू शकता आणि जर तुमचे इन्कम 2 ते 3 लाख आहे तर तुम्ही 1 लाखाचा iPhone खरेदी करू शकता. परंतु येथे EMI वरती फोन खरेदी करणाऱ्यांची टक्केवारी बघितली तर ती आहे 70%. म्हणजेच येथे 10 ते 15 हजार रुपये पगार असणारी व्यक्ती सुद्धा सर्रासपणे EMI वरती iPhone खरेदी करत असतो व याच गोष्टीमुळे नंतर तो डिप्रेशन व प्रॉब्लेममध्ये येतो. डिप्रेशन व प्रॉब्लेममध्ये आल्यामुळे व त्याचबरोबर EMIचे हप्ते न भरल्यामुळे अनेक जणांनी आत्महत्या केल्याची अनेक उदाहरणे गुगलवरती सर्च केल्यानंतर आपल्याला आढळून येतात. आणि हा luxury trap फक्त iPhone पुरता मर्यादित नाहीये.
बाईक, ड्रेस, वॉच, शूज या प्रत्येक गोष्टीमध्ये हा luxury trap आपल्याला आढळून येतो. मग भले येथे पेट्रोलसाठी पैसे नसू दे, पण फिरायचं फक्त KTM आणि बुलेटवरती. टाइम किती पण खराब असू दे, पण हाताला घड्याळ पाहिजे फक्त ॲपलचे. ही श्रीमंत दिखाव्याची पद्धत तुम्हाला अजून गरीब बनवत असते. तुम्ही सुद्धा या ट्रॅपमध्ये अडकले असाल तर वेळीच बाहेर पडा. श्रीमंत दिखाव्याचा कचरा तुमच्या डोक्यात नका जमा होऊ देऊ. तुमच्या मेंदूला डस्टबिन प्रमाणे ट्रीट नका करू. धन्यवाद.